या संदर्भातली जी प्रेस आहे ती आमचे किरण पावसकर साहेब हे 3:30ला घेणार आहेत, त्याच्यामुळे त्या संदर्भात मी बोलत नाही. इतर जे विषय आज विश्वप्रवक्त्यांनी मांडलेले आहेत त्या संदर्भात बोलणं मी माझं कर्तव्य समजतो. पहिली गोष्ट म्हणजे मुंबईच्या संदर्भात त्यांनी जे विधान केलं ते एवढं चुकीचं आहे की 26ला मुंबई ज्या वेळेला पाण्यामध्ये बुडली त्यावेळेला त्यांची सत्ता ही मुंबई महापालिकेमध्ये होती आणि त्यावेळेला काय काय घडलं हा सगळा इतिहास आहे. गेल्या 3 दिवसामध्ये 30 दिवसा एवढा पाऊस झाला, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जेवढा पाऊस 30 दिवसामध्ये होतो तेवढा 3 दिवसामध्ये झाला. आणि त्यावेळेला जवळजवळ आपण बघितलं तर 525 पंप रेग्युलर साईजचे, 6 मोठी पंपिंग स्टेशन आणि 10 मिनी पंपिंग स्टेशन ही कार्यरत होती. नाहीतर 26 तारीखसारखा अनर्थ मुंबईवर आला असता. एवढं मोठा रेनफॉल हा मुंबईमध्ये झालेला आहे. आणि त्याच्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे की केवळ eknath shinde साहेबांना म्हणायचं की ते छत्री घेऊन फिरत होते, ते छत्री घेऊन फिरत होते, छत्रीमध्ये फक्त तुमच्या डोकं भिजत नाही, बाकी संपूर्ण कपडे भिजतात, एवढा मोठा पाऊस होता. म्हणजे जसं ते त्या ठिकाणी चढून गेलेले होते तो डोंगर इरसालवाडीचा, तसं ते मुंबईच्या पाणी भरलेल्या प्रत्येक भागामध्ये फिरत होते. त्याचं कौतुक करायचं की त्याच्याबद्दल कुठेतरी कुत्सितपणे बोलायचं याचा विचार निश्चितपणे केला गेला पाहिजे. आणि मुंबईच्या जनतेने माझी काळजी कोण घेतं हे मुंबईच्या जनतेने ठरवलेलं आहे. म्हणून त्यांनी जो काय फुगा फुगवलेला होता की दोन भाऊ एकत्र आल्यानंतर आम्ही एकतर्फी विजय मिळवू शकतो, हे बोलणारे तेच होते. आज ते म्हणतात की मला रिझल्ट माहिती नाही. म्हणजे त्यांची बोलती बंद कोणी केली तर ती मुंबईच्या जनतेने केली. असं काय बिलकुल नसतं की तुमचा एक सुद्धा मनुष्य नाही का. एका काळी कामगार सेनेचे 100% सदस्य हे बेस्ट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये निवडून येत होते, आज 0 होतात. याचा अर्थ काय आहे की बाळासाहेबांचा विचार हा शिंदे साहेबांच्या बरोबर राहिला आणि त्याचं प्रतीक हे इलेक्शन आहे. आणि म्हणून जो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला होता की ही निवडणूक लढवायची आणि त्याच्यासाठी त्यांनी जी स्ट्रॅटेजी केली ती 100% यशस्वी झाली असं मला वाटतं. आणि बुडत्या जहाजामध्ये खरं तर जायचं नसतं, परंतु राजसाहेबांनी निर्णय घेतला बुडत्या जहाजामध्ये जाण्याचा, त्यांनी आज सुद्धा ह्याच्यापासून धडा घ्यावा आणि मूळ शिवसेनेबरोबर यावं असं मला एक त्यांचा चाहता म्हणून वाटतं. बाकी निर्णय काय घ्यावा हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु जे काय वातावरण निर्मिती झाली त्या पार्श्वभूमीवर एक तरी सीट निवडून यायला पाहिजे होती, परंतु लोकांचा तो मूड नाही आहे. लोकांना चांगले झालेले रस्ते दिसतात, त्यांना चांगलं झालेलं सौंदर्यीकरण दिसतं, त्यांना चांगले झालेल्या त्या ठिकाणी ब्रिजेस दिसतात, मुंबईमध्ये झालेली प्रगती दिसते. 26 जून एवढा पाऊस 3 दिवसात पडून सुद्धा, 26 जुलै एवढा पाऊस 3 दिवसात पडून सुद्धा मुंबई त्या मनाने सुखरूप राहिली.
याच्यामागे काहीतरी कष्ट आहेत हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे निसर्गावर कोणाचं मर्यादा नाही, परंतु काम 100% मुंबई महापालिकेने केलेलं आहे. तसंच ज्या वेळेला आपली मोनोरेल त्या ठिकाणी थोडीशी कलंडली, ही कलंडली हा अपघात आहे, परंतु जादा लोक बसणार, आज विश्वप्रवक्ते म्हणत होते की जादा लोक का बसवायला दिली, लोकांना कोण थांबवू शकतं का? मुंबईचं जीवनच हे ट्रेनवर अवलंबून आहे. ज्यावेळेला हार्बर लाईन बंद पडली त्यावेळेला लोक कुठेतरी जाणारच, मग त्यांना तुम्ही अडवू शकत नाही. शेवटी ही मुंबईची जनता आहे, त्यांना वेळेवर कामावर जायचं असतं. हे सगळं लक्षात घेता अपघात होताना लोकांना असं वाटतं की आता अर्ध्या तासामध्ये सुरू होईल म्हणून कोणी कळवलेलं नव्हतं. ज्या क्षणी BMCला फोन गेले त्याच्यानंतर साधारण 45 मिनिटांमध्ये सगळी यंत्रणा त्या ठिकाणी हजर झालेली होती. त्या ठिकाणी हा जो अपघात घडला त्याच्या ठिकाणी खाली रेग्युलर रेल्वेचे रूळसुद्धा होते. म्हणजे ते सगळी मॅनेजमेंट करून आपल्याला एक गोष्ट मला मुद्दाम सांगायची आहे की मुंबई महापालिकेचे 2 AMC म्हणजे स्वतः अश्विनी जोशी आणि आमचे दुसरे AMC Amit Saini आणि अश्विनी जोशी मॅडम दोघंही स्पॉटवर अवलंबून होते. आणि जो दरवाजा उघडला ते जे ॲडिशनल चीफ फायर ऑफिसर आहेत हे परबसाहेब स्वतःवर चढले होते आणि स्वतः त्यांनी दरवाजा उघडला. ह्याला मुंबईचं स्पिरिट म्हणतात. अडचणी खूप येतात, अपघात खूप येतात, पण मुंबईचं स्पिरिट कुठे थांबत नाही. मुंबई चालत राहते, मुंबई धावत राहते आणि मुंबईकर लगेच एकत्र येतात, एकामेकाला मदत करतात. आणि हे करत असताना त्यांचं नेतृत्व छत्री घेऊन त्या ठिकाणी फिरणारे एकनाथ शिंदेच करू शकतात, दुसरं कोण करू शकत नाही. हे मला मुद्दाम विश्वप्रवक्त्यांना सांगायचं आहे. आज सकाळी बोलती बंद का झाली? मला रिझल्ट माहिती नाही, मला रिझल्ट माहिती नाही असं का म्हणायचं? आणि रिझल्ट ज्यावेळेला बाहेर यायला लागले त्यावेळेला म्हणायचं की ही छोटी इलेक्शन आहे. वातावरण तुम्हीच निर्माण केलं ना. एखादी युनिव्हर्सिटीची इलेक्शन जिंकली तर तुम्ही लगेच त्याचा केवढा मोठा बाऊ करता, केवढ्या मोठ्या मिरवणुका काढता. मग ही तर निवडणूक अशी होती की ज्याच्यामध्ये जनरल वोटर होते. BST मध्ये काम करणारा कर्मचारी हा आजपर्यंत बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत राहिला आणि त्याच्यामुळे कामगार सेनेच्या निमित्ताने बाळासाहेबांनी एक नेतृत्व दिलं मराठी माणसांना. आज मराठी भाषेच्या नावाने राजकारण चाललेलं आहे. मी पूर्वी सुद्धा बोललो, आज सुद्धा पुन्हा एकदा जाहीरपणे बोलतो की मी स्वतः या खात्याचा मंत्री होतो मराठी भाषेचा. सर्वाधिक काळ काम हे आमच्या काळामध्ये झालेलं आहे. मराठी भाषेला जो दर्जा मिळाला क्लासिकल लँग्वेजचा, हा दर्जा आमच्या काळात मिळालेला आहे. मराठी भाषेला जे धोरण जाहीर झालं हे आमच्या काळात झालेलं आहे. मराठी भाषा भवन जे एवढं भव्य उभं राहतंय मुंबईमध्ये हे आमच्या काळामध्ये उभं राहतंय. आणि म्हणून एकच गोष्ट सांगायची आहे की मराठी आणि हिंदीवरून जो वाद निर्माण केला जातो हा पूर्णपणे बेबुनियाद आहे. मी मुद्दाम हिंदी शब्द वापरतो की ह्याला कुठलाही अर्थ नाही आहे. 1971 सालापासून 5वी, 6वी आणि 7वीला हिंदी भाषा कंपल्सरी होती.
मग 71 सालापासून आजपर्यंत कधीही त्याच्यावर आंदोलनं झाली नाही. बाळासाहेब स्वतः मुंबईमध्ये होते, त्यांना जर ह्याच्यामध्ये काय ऑब्जेक्शनेबल वाटलं असतं तर त्यांनी स्वतः आंदोलन करायला लावलं असतं. परंतु 5वी 6वी 7वीमधून हिंदी भाषेचं आरक्षण किंवा त्या ठिकाणी असलेलं कंपल्शन का काढलं गेलं? तर 6वीपासून मुलांना चॉईस राहणार आहे की त्यांनी कुठल्याही भारतामधल्या 9 भाषा किंवा आंतरराष्ट्रीय भारतातल्या 12 भाषा आणि आंतरराष्ट्रीय 9 भाषापैकी कुठल्याही भाषेमध्ये ते चॉईस करू शकतात. आपली मुलं हुशार झाली पाहिजेत, आपली मुलं भारताच्या ज्या परीक्षा होतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्याच्यामध्ये टिकली पाहिजे, हा त्याच्या मागचा विचार आहे. 5वी 6वी 7वीमध्ये 71 सालापासून कंपल्सरी आहे आणि आता 3री 4थी 5वीला कंपल्सरी केली तर त्याच्यामध्ये राजकारण करायचं. 3री 4थी 5वीलाच ते आहे, पहिली दुसरीला कुठलीही पुस्तकं दिलेली नाही आहेत. फक्त ओळख करायची, जसे इंग्रजी भाषेची ओळख होते तशी हिंदी भाषेची ओळख सुद्धा झाली पाहिजे, कारण उद्या त्यांना त्यांचं करिअर बनवायचं आहे. हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निवड ज्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये करिअर बनवायचं आहे. त्याच्यामध्ये फक्त काय UPSCची इलेक्शन हे होत नाही परीक्षा, त्याच्यामध्ये रेल्वे बोर्डाच्या परीक्षा होतात, रिझर्व्ह बँकेच्या परीक्षा होतात, सगळ्या परीक्षा हिंदीमध्ये असतात. मग आमच्या मराठी माणसांनी मागे पडायचं का? त्यांना नोकऱ्या नको का? हा मुळात प्रश्न आहे. त्याच्यामुळे राजकारण करायचं ते कुठे करायचं याच्यासुद्धा मर्यादा आखून दिल्या गेल्या पाहिजेत. आता त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी कमिटी नेमली, त्याच्यावर मला याच्यावर जास्त काय बोलायचं नाही. फक्त एकच सांगायचं आहे की राजसाहेब जी काय आंदोलनं करतात ही मनापासून करतात, कदाचित त्यांच्यापर्यंत ही वस्तुस्थिती पोचवायला मध्ये आम्ही कमी पडलो असू, परंतु आज सुद्धा सांगतो की त्यांनी पुन्हा एकदा पुनर्विचार करावा आणि बुडत्या होडीमध्ये जाऊ नये. ही बुडती होडी आहे, ही सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली बुडणारी होडी आहे आणि ती 100% बुडणार, बिहारमध्ये सुद्धा बुडणार. विनाकारण काहीतरी सांगत राहायचं आणि विश्वप्रवक्त्यांनी काहीतरी बोलत राहायचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने ते ऐकायचं, त्यांना नाही आवडलं तरी कंपल्सरी ऐकायला लागतं, कारण तो भोंगा असतो. त्याच्यामुळे तो भोंगा हा बंद होणारा भोंगा नाही आणि त्याच्यामुळे आमच्या नेत्याची जी बदनामी त्यांनी चालवलेली आहे त्यांनी ताबडतोब थांबवावी. उगाच विनाकारण आरोप खोटे करायचे आणि खोटं बोला पण रेटून बोला असे आरोप ते आमचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांवर करतायत. त्यांनी 10 वेळा विचार करावा की आज सगळा कार्यकर्त्यांचा ओघा हा eknath shinde साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी या भानगडीमध्ये पडू नये असं मला वाटतं. महाराष्ट्राचे राज्यपाल ज्यावेळेला राष्ट्रपती पदासाठी उभे राहतात त्याला अख्ख्या महाराष्ट्राला त्याचा अभिमान असला पाहिजे. हे त्याच्यावर सुद्धा टीका करतात, म्हणजे हे नेमके आहेत कुठले हा विचार केला पाहिजे. शिवसेनेमध्ये राहून राष्ट्रवादीच्या हिताचा विचार करायचा, तसं महाराष्ट्रामध्ये राहून आंध्र प्रदेशच्या किंवा तेलंगणाच्या हिताचा विचार करायचा, एवढं यांचं राजकारण असतं. आम्हाला अभिमान आहे की आमचे राज्यपाल आहेत, आमच्या राज्याचे राज्यपाल आहे. अतिशय चांगला असा त्यांनी या ठिकाणी कार्यभार करत असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने आदर ठेवण्याचं काम केलं, मराठी भाषेचा आदर ठेवण्याचं काम केलं. त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आहे की उद्या ते भारताचे राष्ट्रपती होणार आहेत. त्याच्यावर सुद्धा टीका करणाऱ्या या विश्वप्रवक्त्यांचे महाराष्ट्राच्या जनतेने किंमत ओळखली पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. आणि त्याच्याचबरोबर त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर झालेल्या हल्ल्याबद्दल सुद्धा वाटेल ते उद्गार काढले. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे राज्य चालवतो. महिलांची किंमत कशी ठेवायची, त्यांचा मान कसा ठेवायचा, हे कोणाकडून शिकायचं, तर छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. तर तुम्हीच त्याबाबत वाटेल ते बोलायचं हे अत्यंत चुकीचं आहे. एवढे दिवस मी थोडासा अलिप्त होतो, कारण हे विश्वप्रवक्ते काहीही बोलायला लागले तर ह्यांचं खरं स्वरूप हे उघड करायलाच लागतं आणि माझं तेवढंच काम आहे मुख्य प्रवक्ता म्हणून. म्हणजे आज ह्याला एक त्यांनी मर्यादा ओलांडली, त्याच्यामुळे मला अचानक ही प्रेस घ्यायला लागली. खरं तर पावसकर साहेबांची 3 वाजता प्रेस होणार होती, ती कोऑपरेटिव्हची इलेक्शन असल्यामुळे आमचे कोऑपरेटिव्हमधले नेतेच त्याबाबत बोलतील, मी काय त्याच्यावर बोलणार नाही. पण जे खोटं बोलले ते त्याच्याबद्दल मात्र मला बोललं पाहिजे की या ठिकाणी बाळासाहेबांची निर्विवाद सत्ता ही त्या कोऑपरेटिव्ह संस्थेवर होती आणि आजपर्यंत एकतर्फी कधीही शशांक रावांच्याकडे ही संस्था नव्हती. शशांक रावसाहेब हे चांगले कामगार नेते आहेत, त्यांनी कोऑपरेटिव्हमध्ये सुद्धा चांगलं काम केलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी चांगलं असं नियोजन केलं आणि मग प्रसाद लाड असतील, दरेकर असतील, शशांक रावसाहेब असतील, सगळ्यांनी मेहनत केली. जसे हे विधानसभेच्या काळामध्ये झोपून राहिले तसं हे झोपून राहिले ही वस्तुस्थिती आहे. कोणीही प्रचारामध्ये पोटतिडकीने भाग घेतला नाही, कारण कोणालाही नको आहे. प्रत्येकाला वाटतं की माझं तिकीट कुठलं मिळणार, उद्या जर राजसाहेब आमच्यामध्ये आले तर आमची तिकीटं कापली जाणार, हीच भावना आज सुद्धा हे मला अतिशय नम्रपणे सांगायचं आहे. म्हणून आज सुद्धा राजसाहेबांनी याच्यावर विचार करावं आणि मूळ बाळासाहेबांचा जो विचार आहे या विचाराबरोबर यावं असं मला वाटतं. आणि त्याच्याचबरोबर ब्रँडबद्दल वगैरे ते बोलतात, आमच्या दृष्टीने ब्रँड एकच आणि तो balasaheb thackeray, तोच ब्रँड महाराष्ट्रामध्ये चालणार. आणि बाळासाहेबांच्या ठाकरेंच्या विचारापासून लांब गेला तर हा ब्रँड महाराष्ट्रामध्ये कधीही चालणार नाही. तुम्ही जर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात बोलायला लागला तर कधीही महाराष्ट्राची जनता ऐकणार नाही. मुंबईतला मुख्य रस्ता आहे त्याला सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांचंच नाव आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तो महाराष्ट्राचा अभिमान आहे. उद्या राहुल गांधी काही बोलतील आणि तुम्ही त्याच्यामागे फरफटत जात असाल तर आमचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकींचा विचार करून ते आज जे काय बिहारमध्ये मतं मिळवण्याचं राजकारण चाललेलं आहे हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण. मी आज सुद्धा सांगतो, खरं जर तुमच्यामध्ये हिंमत असेल ॲफिडेव्हिट करा आणि ॲफिडेव्हिट करून उद्या जर त्याच्यामध्ये तुम्ही फेल गेलात तर तुम्ही तुरुंगात जाणार, याची जाणीव राहुल गांधींनी ठेवलं पाहिजे. ते एक मोठे नेते आहेत, विरोधी पक्षाचे नेते आहेत, मग का करत नाहीत ॲफिडेव्हिट? ॲफिडेव्हिट तुम्ही ज्याला करता शपथपत्र, त्यावेळेला तुमच्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. खोटं ॲफिडेव्हिट केलं तर त्याला तुरुंगवास असतो. त्यांनी तुरुंगवास त्यांना व्हावा असं माझं बिलकुल मत नाही, पण त्यांनी ॲफिडेव्हिट करावं हे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने जाहीरपणे त्यांना सांगतो. कारण ही महाराष्ट्राची निवडणूक आहे, तुम्ही महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बोलताय तर महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे. कर्नाटकमध्ये विजय झाला त्यावेळेला तेच इलेक्शन कमिशन होतं, त्यावेळेला तुम्हाला इलेक्शन कमिशन वाईट वाटलं नाही. आज का वाईट वाटतं? लोकसभेमध्ये तुमच्या किती जागा होत्या, आता किती निवडून आल्या, त्यावेळेला तुम्हाला इलेक्शन कमिशन वाईट वाटलं नाही, आज इलेक्शन कमिशन वाईट का वाटतंय? ती एक कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी आहे, त्याचा मानसुद्धा ठेवला गेला पाहिजे. महाराष्ट्राने तो मान नेहमी ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्राबद्दल बोलू नका, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही राज्याबद्दल बोला. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, आम्ही तुमच्याबद्दल काय बोलणार नाही, पण तुम्ही जर महाराष्ट्राबद्दल बोलायला लागला तर आम्हाला उत्तर त्याला देणं भाग आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळेच बिहार राज्यामध्ये तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही करा ना प्रचार, विश्वप्रवक्त्यांना घेऊन चला. तिथं बिहारमध्ये त्यांना किती लोक ओळखतच असणार, कारण मुंबईचे बरेच लोक बिहारमध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात बिहारचे लोक, त्यांना भोंगा म्हणजे काय ते माहिती आहे, मराठी भाषा तेवढी तर त्यांना येतेच. सकाळी 9 वाजता कुठला भोंगा लागतो त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे जावा, प्रचार करा आणि नंतर काय ते करा, विनाकारण ह्या पद्धतीने वागू नका, एवढंच मला या निमित्ताने इशारा द्यायचा आहे. नाहीतर तुम्ही जे जे बोलता त्याच्यावर समर्पक उत्तर आमच्याकडे आहे. तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल बोलला, डिझास्टर कोणाला सांगून येत नसतं, डिझास्टर आल्यानंतर त्याला तोंड द्यायला लागतं. अमुक दरड कोसळणार हे कोणीही त्याचं प्रिडिक्शन करू शकत नाही, अमेरिकेसारख्या देश करू शकला नाही, ते आम्ही काय करणार आहे. ज्या वेळेला आपत्ती येते त्यावेळेला आपत्ती व्यवस्थापनाची टीम तिथं पोचली की नाही याला महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाची जी टीम आहे जीवावर उदार होऊन ही सगळी लोकं ही मिलिटरीमधली एकतर रिटायर किंवा मिलिटरीमध्ये कार्यरत असलेली लोकं आहेत आणि त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. ज्याला प्रसंग येतो त्याला ते धावून जात असतात, त्यांची सुद्धा कुचेष्टा तुम्ही करता. म्हणजे कुचेष्टा करत असताना आपल्या नेत्याला मात्र घरात बसले तर ते प्लॅनिंग करायला बसले आणि छत्री घेऊन जो मनुष्य मदतीला जातो त्याची कुचेष्टा करायची आणि घरामध्ये जे लपून बसले त्यांच्याबद्दल कौतुक करायचं, हीच यांची नीती आहे. ही याच्यापुढे सक्सेसफुल होणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय आमचाच आहे आणि ह्या भोंग्यामुळे तो बदलणार नाही, एवढं मी ठामपणे सांगतो.
केसरकर तुम्ही मोनोरेलचा विषय घेतला, काल सुद्धा जो मोठा अनर्थ आहे तो होता होता टळलेला आहे.
चला,
प्रवाशांनी आरोप केलेला होता की आतमध्ये जे त्यांचा स्टाफ होता तो अनएज्युकेटेड होता. चौकशीची मागणी केलेली आहे, मात्र जवळपास 582 जे आहेत ते संपूर्ण जे प्रवासी आहेत ते घाबरलेले होते आणि जे ऑपरेशन त्यांना मिळालं ते सुद्धा लेट पोहोचल्याचा सुद्धा आरोप.
एक गोष्ट मी माझ्या मुलाखतीच्या सुरुवातीलाच सांगितलं की आपण सर्वसाधारणपणे ट्रेन एखादी थांबली तर आपल्याला असं वाटतं की ही अर्ध्या तासानंतर सुरू होणार आहे, कारण मुंबईचं एक शिस्त ठरलेली आहे की काही तांत्रिक बिघाड झाला तरी अर्ध्या तासामध्ये तो दुरुस्त होतो आणि पुढे ट्रेन वगैरे चालू होतात. त्या अपेक्षेने लोक थांबली. त्याच्यामुळे मी कमिशनर साहेबांशी बोललो, त्यांना आलेला मुळातच मेसेज हा लेट आलेला होता, कारण तोपर्यंत लोकांना जाणीव झाली नव्हती की हे कुठला तरी मेजर बिघाड झाला, हे जाणीव झाली नसती. निश्चितपणे तुम्ही सांगता हे जे टेक्निकल लोक आहेत मोनोरेलची, त्यांच्याकडून काय गफलत झाली या संदर्भात चौकशी निश्चितपणे होईल आणि मुख्यमंत्री महोदयांनी तशी घोषणा केलेली आहे, उपमुख्यमंत्री महोदयांचं तेच म्हणणं आहे. टेक्निकल लोकांनी हे कळवायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी लोकांनी कळवलं तर इथं कुठेतरी थोडंफार होईना कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे आणि ज्यादा लोकं का बसली गेली याचीसुद्धा चौकशी होईल, ज्यावेळेला चौकशी होईल तेव्हा त्याचीसुद्धा होईल, कारण जी कलंडली ती ज्यादा लोड झाल्यामुळे कलंडलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये एकंदरीत मोनोरेलला ज्या वेळेला आपण मदतीला जातो त्यावेळेला ही उंचावर असलेली रेल्वे आहे आणि त्याला आजूबाजूला उतरायला सुद्धा जागा नसते, कारण ती मोनोरेल असल्यामुळे त्याला मध्ये फक्त एक पिलर आहे. आपण तेच जर मेट्रोचं बघितलं तर मेट्रोला निदान शेजारी ट्रेनप्रमाणे जागा असते, त्याच्यामुळे लोकं अधांतरी राहत नाहीत. तर याचा विचार करून काहीतरी पुढच्या काळामध्ये केलं गेलं पाहिजे आणि तो निर्णय शासन निश्चितपणे घेईल. Thank you, आभारी.
ते पालिका प्रशासनाने मिठी नदी साफ करण्याचा जो दावा केला होता की मोठा पाऊस आला तर पाणी साचणार नाही, कुर्ला परिसराच्या भागामध्ये मिठी नदी पूर्ण पाणी बाहेर आलं.
मी आताच आपल्याला सांगितलं की 30 दिवसामध्ये जेवढा पाऊस होतो तेवढा पाऊस 3 दिवसामध्ये झाला. म्हणजे त्या मानाने मागच्या वेळेला मिठीने केवढं रौद्र स्वरूप घेतलं होतं तुम्ही बघा, त्या मानाने तुम्हाला त्याचं कंपॅरिझन करायला लागेल, कारण एवढे पंप चालू होते, एवढं सगळं चालू होतं, म्हणून अजून आपला एक मोठं पंपिंग स्टेशन अंधेरीचं जे आहे मोगरा, ते अजून सुरू व्हायचं आहे. ते झाल्यानंतर अंधेरीला जे पाणी चोकअप होतं ते सुद्धा दूर होईल. त्याला काही तांत्रिक मुद्दे आहेत, मी सुद्धा मुंबईचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही लोक ताबडतोब धाव घेतो. आम्ही तिथं मुख्यमंत्री गेले, कंट्रोल रूमला गेले, तिथून त्यांनी पाहणी केली, एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवर उतरले. एवढ्या ॲक्टिव्हली तुम्ही का नाही काम करू शकत? तुम्ही का नाही आतापर्यंत केलं? म्हणून एवढा मोठा पाऊस येऊन सुद्धा जेवढी इमर्जन्सी व्हायला पाहिजे होती तेवढी मुंबईमध्ये झाली नाही. कम्पॅरेटिव्हली नुकसान 100% झालं किंवा पाणी 100% साठलं, पण पावसाचं प्रमाणसुद्धा तुम्ही लक्षात घ्या की केवळ 3 दिवसामध्ये 500 इंचापेक्षा जास्त पाऊस, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जेवढा पूर्ण 30 दिवसामध्ये होतो एवढा पाऊस 3 दिवसामध्ये झालेला आहे. हाच पाऊस जर पूर्वीच्या सारखा झाला असता तर मिठी नदीने पूर्ण मुंबई म्हणजे मुंबईचं एक सबर्ब कॅप्चर केलं असतं, एवढा मोठा तो पाऊस होता.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो बेस्ट के रिजल्ट आए हैं उसको लेकर आप क्या कहना चाहेंगे? और लगातार जो ठाकरे बंधु का एकत्र आना चल रहा था कि उससे कुछ बदलाव होगा, लेकिन ऐसा कुछ नजर नहीं आया, क्या कहना चाहेंगे?
देखिए, ये बीएसटी का जो इलेक्शन है वो कोऑपरेटिव का इलेक्शन है. इसके बारे में ज़्यादा जानकारी हमारे किरण पावस्कर जी जो हमारे कोऑपरेटिव विंग के चेयरमैन हैं वो आपको देंगे. लेकिन जो एक माहौल बना था कि ठाकरे बंधु इकट्ठा आ रहे तो हम इजीली इलेक्शन जीतेंगे, तो इनका रिजल्ट ज़ीरो रहा. तो मुझे मेरा ऐसा कहना है कि राज साहब को अपने पॉलिसी के बारे में सोचना चाहिए. उबाठा एक नौका जो डूब रही है उस नौका में उनको नहीं जाना चाहिए. जो असली विचार है वो बाला साहब का विचार है. आज तक बेस्ट कोऑपरेटिव सोसाइटी में बाला साहब के 100% लोग चुन के आते थे, उसी में अगर जीरो रिजल्ट आता है तो इसका मतलब ये है कि आप बाला साहब के विचारों से परे निकल गए, आप उससे अलग हो गए, तो इसीलिए ये रिजल्ट आया है. तो इसके बारे में राज साहब को सोचना चाहिए और जो ओरिजिनल Shivsena है, जो धनुष्य बाण है, उसके साथ उनको आना चाहिए. ऐसे मुझे लगता है. आगे चल के क्या निर्णय लेना है वो तो उनको ही लेना है, लेकिन इससे उनको सीख लेनी चाहिए क्योंकि वो बहुत बड़े नेता है, उनके बारे में मैं कुछ नहीं बोल सकता. लेकिन ये ज़रूर बोल सकता हूँ कि ये जो एक भ्रम हुआ था उस भ्रम को मुंबई की जनता ने तोड़ा है. मुंबई की जनता विकास चाहती है, जो विकास मुंबई का हुआ है उससे वो संतुष्ट है, इसीलिए एक ही तरफ वोटिंग हो गया और इसके लिए मुंबई का जो विकास है और मुंबई की जो विकास का विजन है उसको उन्होंने वोट दिया है.
सर, आपने कहा कि एक प्रवक्ता है जो डिजास्टर पे सवाल उठा रहे हैं, जिस तरह से पूरी बारिश हुई और उन्होंने कहा ऐसा हुआ, क्या कहेंगे?
सर, आप विकास के
देखिए, ये जो विश्व प्रवक्ता है वो विश्व प्रवक्ता ही है, वो उनको ज़्यादा मालूम इंडिया के बारे में नहीं रहते हैं, वो सब बड़ी बड़ी बातें करते हैं. डिज़ास्टर तो ऐसा है कि डिज़ास्टर कोई बोल के नहीं होता है, डिज़ास्टर एक एक्सीडेंट होता है और एक्सीडेंट जब होता है तो उसके बाद डिज़ास्टर मैनेजमेंट की टीम कितनी जल्दी रिएक्ट करती है इसको बहुत इम्पॉर्टेंट है. ये सब हमारे सैनिक रहते हैं, या तो वो एग्जिस्टिंग अपने ड्यूटी पे रहते हैं या तो जो रिटायर्ड है वही डिज़ास्टर मैनेजमेंट में आते हैं. तो बहुत अच्छा काम करते हैं, बहुत अच्छी तरह से रिस्पॉन्ड करते हैं, लोगों की जान बचाते हैं. तो इसके बारे में लोगों ने उसकी सराहना करना चाहिए, जबकि ये इसमें क्रिटिसाइज कर रहे थे। तो इनकी ये एटीट्यूड है और वो वैसे ही आदमी है, नहीं तो आज मुझे क्यों लेनी पड़ती। मैं तो मुख्य प्रवक्ता हूँ, हमेशा मैं प्रेस पीसी लेता नहीं हूँ। तो इस तरह से उन्होंने सब उल्लंघन किया है, उनकी जो मर्यादा है उसका उल्लंघन किया है। वो बोल रहे थे कि छाता लेके eknath shinde घूम रहे थे, तो छाता लेके घूम रहे थे तब बारिश इस सीज़न की सबसे ज़्यादा बारिश हुई थी और उसमें वो छाता लेके हर एक एरिया में जा रहे थे, लोगों की मदद कर रहे थे, तो उस पर आप क्रिटिसाइज़ करते हैं। और आपके नेता जो मातोश्री में बैठे हुए हैं उनके बारे में आप अच्छे बोलते हैं, तो एक प्रेजुडिस है वो उनके बारे में। मुझे ऐसे लगता है कि शिवसेना को भी जो उबाठा है उनको भी सोचना चाहिए कि ये आदमी ने हमको ख़त्म किया है, उसको आगे चल के बोलने को नहीं देना चाहिए, वो गलत बोलते हैं और उसका सब रिएक्शन उबाठा पे आ जाता है।
सर, आप विकास की बात कर रहे हैं, लेकिन लगातार जिस तरह से 2 दिन से मुंबई में और अलग अलग जगहों पर बारिश हुई है, वाटर लॉगिंग हुई है, तो कहीं ना कहीं वो विकास नजर नहीं आ रहा है। ऐसे लोगों का सवाल है, लोकल बंद थी, हर जगह पानी भरा हुआ था।
सर, मोनोरेल का जिस तरह से
वही मुझे बोलना है कि 3 दिन में 500 इंच 500 सेंटीमीटर बारिश हुई थी। ये जो 30 दिन में होती है, अगस्त के 30 दिनों में ये बारिश 3 दिन में हो गई। अगर सेम चीज़ रहती जैसे 26 तारीख का जो इंसिडेंस हुआ था उस जैसा माहौल रहता तो आज मुंबई पूरी फ्लडेड हो जाती। लेकिन इसको कंट्रोल इसलिए हो सका क्योंकि 6 बड़े पंपिंग स्टेशन कार्यरत थे, 5 मीडियम साइज के कार्यरत थे और 500 से ज़्यादा पंपिंग स्टेशन कार्यरत थे। इसीलिए क्योंकि मुंबई का एक खुद का एक डिसएडवांटेज है कि जब भर्ती आ जाती है, मतलब हाई टाइड रहती है, तो पानी बाहर नहीं निकल सकता, तो एक वो नेचुरल फिनोमिना है मुंबई का। लेकिन इतनी बारिश होने के बावजूद भी उसको कंट्रोल कर सकी महापालिका, यही उसका ये है। नहीं तो देखिए पूरा मीठी नदी का पानी पूरा मुंबई में भर जाता, लेकिन ये हुआ नहीं क्योंकि पंपिंग चल रहा था, इतना बड़े से हो गया। इसीलिए 500 इंच बारिश होने के बावजूद भी मुंबई पूरी तरह से डूबी नहीं। कुछ जो लो लाइंग इलाके हैं उसमें ज़रूर पानी भर गया, लेकिन उसके बावजूद भी आगे चल के और एक पंपिंग स्टेशन हमारा कार्यरत होने वाला है, जो मोगरा उसको सब स्टेशन बोलते हैं, जो अंधेरी में है, वो अगर कार्यरत हो जाएगा तो अंधेरी में जो फ्लडिंग होता है वो भी ख़त्म हो जाएगा।
सर, मोनोरेल को लेके जिस तरह से सवाल उठाए जो आप कह रहे हैं प्रवक्ता, क्या कहते हैं?
देखिए, एक तो ऐसे है कि उनका कहना था कि ज़्यादा लोगों को बस अंदर बैठने के लिए किसने अलाउ किया। ये तो मुंबई है, मुंबई का जो जीवन है वो तो लोकल ट्रेन पे ही डिपेंडेंट है और लोकल ट्रेन बंद हो गई, इसी लोग मोनोरेल पे चढ़ गए, नहीं तो मोनोरेल तो बिलो कैपेसिटी ही चलती है हमेशा।
तो इसीलिए उसमें बैठ गए और वो ज़्यादा वजन हो गया तो इसीलिए वो टिल्ट हो गई. लेकिन इसके बारे में भी सोचना चाहिए. दूसरी चीज़ ये है कि आपने मेट्रो का भी ट्रैक देखा है, मोनो का भी ट्रैक देखा है. मोनो पे एक सेंटर कॉलम रहता है जिस पे ये ट्रेन चलती है, तो लोगों को बाहर उतरने का स्कोप नहीं है. और देखिए, इसमें भी एक चीज़ मैं बोलना चाहूँगा कि हमारे दोनों एडिशनल कमिश्नर, वो अश्विनी जोशी जी है या तो वो अमित सैनी जी है, वो खुद साइट पे थे, उन्होंने खुद इंस्पेक्शन किया. जो दरवाज़ा बंद था तो हमारे जो एडिशनल चीफ है फायर ब्रिगेड के, उन्होंने खुद जाके वो दरवाज़ा खोला. तो ये एक मुंबई का समर्पित मुंबई की भावना है. जो हो गया वो गलत है, इसके बारे में कोई भी सवाल नहीं है. लेकिन ऐसी जब इंसिडेंट्स होती है तो आगे चल के क्या करना चाहिए, इसके बारे में एक गाइडलाइन आपको मिलती है. तो इसके बारे में हम अवश्य बात करेंगे और जगह जगह पे एटलीस्ट लोगों को बाहर निकलने के लिए कुछ प्लेटफॉर्म वगैरह होना चाहिए, जैसे मेट्रो में है, ऐसी कुछ व्यवस्था हो जाए तो मुझे ऐसे लगता है कि आगे चल के लोगों का सफोकेशन नहीं होगा. Thank you, thank you very much.